नकळे काय पडली गुंतील लोटून गेली मध्यरात्री. हनुमान याचे शीघ्रगती रघुपतीची संची.
मध्यरात्री होऊन गेली, पहाटेची वेळ झालेली आहे. प्रभू रामचंद्राच्या मनामध्ये नको नको ते विचार येऊ लागलेले आहेत, कारण निगेटिव्हता आणि पॉझिटिव्हता माणसाचा असणारा स्वभाव आहे. अशा प्रकारे प्रभूच्या मनामध्ये तसे विचार येतात.
प्राण वेंचले लक्ष्मण औषधीचे काय कारण, आश्रू पूर्ण झाले नयन लक्ष्मण केवी वाचे.
प्रभू रामचंद्राने जगाच्या मालकाने लक्ष्मणाला आपल्या मांडीवर घ्यावा डोकं. अरे काही झालं असेल माझ्या लक्ष्मणाला पुन्हा पुन्हा चेहऱ्यावर हात पदरकन कुरवाळावा आणि लक्ष्मणाच्या मुखाकडे बघून प्रभू रामचंद्राने डोळ्यातून अश्रू काढावे अशी अवस्था
आहा लक्ष्मणा काय केले रणयुद्धाते सांडिले, शक्ती भेदे शयन केले मज मोकलिले.
दिले. ए लक्ष्मणा, अरे रणभूमीवर मला एकट्याला सोडलंस असं का बरं करतोस? एकदा तरी मला बोल. प्रभू रामचंद्र विरोधात
करुण्या अद्भुत पुरुषार्थ वाचविला शरणागत, शक्ती गेली प्रतिहात शरणागत तुझाली.
लक्ष्मणा तुझे असणारे किती उपकार रे. अरे दोन शरणांगताला सोबत वाचवलास, एकाला पाठीशी घातलं, दुसऱ्याला छातीवर घेतलास. एवढे लक्ष्मणा तुझे असणारे उपकार.
शरणागत शरण साथी लक्ष्मण प्रीत लाविले साचे करुण शक्ती झेलून निजरदई.
अरे त्या राजा रावणाला दुर्धर शक्ती भेटली गेली, ती तुला शरण आली बर का, आणि त्या शक्तीला काय केलं, आपल्या हृदयाच्या ठिकाणी जागा दिलीस.
सुनील बापू, सुनील बापू, सुनील बापू.
असे शरणागताचं रक्षण लक्ष्मणा तू केलास.
विभीषण घातला पाठीशी, शक्ती धरली पोटेशी, सौमित्रे ख्याती केली आरसी, शरणागताशी शरण.
ए लक्ष्मणा, अरे राजा रावणाचा धाकटा बंधू असणारा बिभीषण माझ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माझ्या कटकामध्ये सामील झालेला, त्या शरणागत बिभीषणाला तो वाचवलास, त्याला पाठीशी घातलास आणि त्या शक्तीला आपल्या हृदयावर धरलास.
येरे येराच्या गाता वाहिली, येरे येरे प्रवर्तली, येरे येराचे भय व्याली, दोन्ही आली तुझ शरण.
ए लक्ष्मणा, अरे दोन्ही असणाऱ्या शरणांगताचं काय केलं, तू रक्षण केलं, दोन्ही वर काय शरण आली. अरे दोघालाही नाराज केलं नाही, दोघाला त्या ठिकाणी वर का संरक्षण दिलं, दोघाला त्या ठिकाणी आदर सत्कार केला. लक्ष्मणा किती रे तुझा असणारा उद्धारपणा.
बिभीषण पहिले शरणार्थी, पाठीशी घातला निश्चिती, सगळ्याची शरणाली शक्ती, ते ठेवली त्वरित हृदयसी.
अरे सुरुवातीला बिभीषण असणारा शरण आलेला होता, त्या बिभीषणाला आपल्या पाठीशी घातला. अरे नंतर असणारी ती शक्ती तुला शरण आली, त्या शक्तीला काय केलंस, आपल्या हृदयाला जागा दिलीस. एवढा असणारा उद्धार अंतःकरणाचा लक्ष्मणा तू आहेस आणि आज मला एकट्याला सोडून का बरं जातोस?
प्राण जाईल सर्वथा परी उपेक्षावे शरणांगता, स्वामी साथ केले आता प्राणांत व्यथा साव.
अरे या ठिकाणी आपल्या सूर्य कुळाला कलंक लागेल म्हणून त्या ठिकाणी काय केलं बरं का, दोघांचंही रक्षण केलं आणि आपल्या कुळाचा त्या ठिकाणी का मोठेपणा या ठिकाणी सिद्ध केला लक्ष्मणा.
वाचक मुरलीधर महाराज रुद्रे आणि सूचक थोरात महाराज, थोरात महाराज चला लवकर.
म्हणून तुझे असणारे किती असणारे उपकार माझ्यावर आहेत. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र विलाप करतात.
बैसोनी लक्ष्मणा जवळी हात पिटीत वशस्थळी.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय. बैसोनी लक्ष्मणाजवळी हात पिटीत वक्षस्थळी सौमित्रे मांडिली रांडोळी मजशी का बोली बोले नाय.
रामप्रभू करुणा स्वरामध्ये किंवा करुणा रसामध्ये अडकला गेले. राम लक्ष्मणाच्या जवळ बसले, छाती भरून रडू लागले. बोला,
ये रे लक्ष्मणा साध दे का बंधू रत्ना, मज सांडिले माझी रणा निष्ठुर तुझ्या करून
ए लक्ष्मणा, माझी संगत का सोडलीस बाबा?
मज सांडोनी दुःखार्जित रणी निघालासी त्वरित, माझे अपराध बहुत तुला समस्त पाहिजे.
लक्ष्मणा, माझ्याकडून काय गुन्हा घडला बाबा सांग.
बहु साल कष्टदासी वनी कष्ट करीसी अनुदिनी, पोटा पुले बांधुनी फळे आणुनी मज देसी.
अरे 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 लक्ष्मणा, जंगलामध्ये लय कष्ट तुला सहन झालं र केलंस, तो स्वतःच्या पोटाला पिळा दिला.
चरण क्षालन करीसी नित्य चरण तुरीसी अहोरात्र, निद्रा न लगे अनुमात्र सावचित्त राम बदनी.
लक्ष्मणा, रात्र आणि दिवस माझी सेवा केली.
तुझे कष्ट आठविता मज होतसे दुःख व्यवस्था, हृदय स्फोट होईल आता न देखता सौमित्र.
लक्ष्मणा, तुला कष्ट घेतलंस रे बाबा.
म्हणून निघाली लोटांगणी सवेची सावध झाला मुनी, मी भ्रांत काय म्हणून कंदन
ए मला वेळ लागली काय सावध झाले.
म्हणे काय झाले येथे कवन नैना सौमित्राते, जवणी या सकल भूते लोकपाळाते दमियले.
वीररस रामचंद्राने धारण केला, आता माझ्या लक्ष्मणाचा प्राण कोण नेणार?
प्रथमे दमियले धरित्री दुहिल्या औषधी समग्री, मी त्याहुनी दमिन बाणाग्री सौमित्र शरीरी तो.
पृथ्वीराजाने पृथ्वीचा दमन केला, त्याचा दुप्पट
अगस्ती ऋषीने निश्चिती शोषियला पांपती, मी त्याहुनी करीना ख्याती त्रिजगती कोरविले.
अगस्तीने समुद्र कोरडा केला तसा मी करणार.
पुढील वाचक भीमराव कुटे, चला.
सौमित्राची जीवन स्त्री आणून देईल धडकरी, तव करीना बोहरी बाणाधारी या पांची.
या आकाशाची देखील असणारा दीर्घ त्रेधा उडवल्याशिवाय राहणार नाहीये.
खाली घ्या थोडं माईक, माईक खाली वडा माईक. हा, आज फिरवा थोडं.
प्रभू रामचंद्र भगवान की जय. तेज तेजती शोषिन जवस तेज होय लक्ष्मण, अन्यथा महावात पेरिन निशेष शोषीन.
हो, मी तेजाचं देखील असणार शोषण करणार. माझ्या कुठं या हृदयस्थानाच्या ठिकाणी असणार सूक्ष्म तत्व जिथे आणखीन आहे, जे अग्नि तत्व आहे ते जिथे असणार पुन्हा जिवंत करीन.
बाणे महाशून्य भरटीना प्राचीन सकळ प्रभंजन, जव लक्ष्मणाचा निज प्राण सोया आपण नजरी.
या बालाला देखील शिक्षा करणार, लक्ष्मणाचा प्राण लवकर माघारी आणणार.
शोभवनी चिराकाश गोटीन सगळ्याची आकाश, सौमित्राच्या हृदय कास सावत्रास तव होडे.
हे आकाश तत्व आपल्या सुद्धा शरीरामध्ये परत माघारी आणणार.
जमवनी सकळ देव उर्विन त्यांची माव करिताची सौमित्राशी स्वयं ते लाघव करीन.
या देवतांची माव सुद्धा उघड करणार, माझ्या लक्ष्मणाचा प्राण परत आणणार.
कमनी दिशाची पोकळी भरीन चिदानंद कलोळी, जव सौमित्राचे कर्ण बिना हाळ बहाळी निघ शब्द.
या अष्टदहा दिशांची देखील असणार पोकळी जिथे असणार खलास करणार आणि माझ्या लक्ष्मणाच्या शरीरामध्ये भरणार.
बाणे पारुनिया सूर्यासी खंडून उदय असतासी, घेईन हिरुणी त्याजासी नेत्री लक्ष्मणासी भरीन.
या सूर्याला देखील शिक्षा करणार, लक्ष्मणाच्या डोळ्यामध्ये तेज उत्पन्न करणार.
अश्विनी देव दोन निरोध केला हे ग्राणी, त्याचा कदाची खणोनी सौमित्र ग्राणी होतीन.
अश्विनी कुमारांनी माझ्या लक्ष्मणाचा नाकातला स्वर बंद केलाय.
वरुणाचे गाळून गाना त्याने निरशील केली रसना, वडी हिरुणे अन्य जाळांचे तवी नयन सौमित्राची.
रसना या वरुण देवतेला शिक्षा करणार, माझ्या लक्ष्मणाच्या जिभेवरली जिथे खारट आंबट तिखट तेलकट हे बंद पडलं ते पुन्हा निर्माण करणार.
वायूने मांडली गसगसा केला सौमित्र म्हणून जर स्पर्श, पिळन त्याचा प्राण्यास करीन सुतशळ सौमित्र.
वाऱ्याने देखील माझ्याबरोबर द्वंद्व केलेला, पुन्हा लक्ष्मणाचा श्वास चालू करणार.
इंद्रिय मांडिले बंड निर्वीर्य केले बाहुदंड, येथून या त्याचे तोंड सबळ भुज दंड करीन.
इंद्रदेवाने कपट केलाय, माझ्या लक्ष्मणाच्या हातामध्ये ताकद क्षीण केली आहे.
यम संचर्याद गती क्षीण केली शरीर शक्ती, त्याशी लावून या ख्याती अक्षय निश्चिती सौमित्र.
यमाने जिथे माझ्या लक्ष्मणाच्या शरीराची शक्ती क्षीण केली त्याला शिक्षा करणार.
प्रमयाने केला विरोध कुंटला स्तनी वाद, त्याचा छेदून या वाद अखंड भरीन.
ब्रह्मदेवाने ऋती स्वानंद जो आहे लक्ष्मणाचा खुंटीत केला. बोला.
केली उपेंद्र लोळंती कुंटली गमन गमन शक्ती, यासी लावून या ख्याती उर्मिला पती उर्मिन.
वामनाने माझ्या लक्ष्मणाच्या शरीरातल्या पायातली शक्ती क्षीण केली त्याला शिक्षा करणार.
बळीने द्वारपाळ केला वामन त्रिविक्रम भला, हिळीन सौमित्राच्या पावला चालविन मगयुके.
बळीराजाला दारामध्ये उभा केलाय.
नवे मानिले द्वंद्व निशंक फुंकला शब्द सोडून त्याचा शून्य वाचन नाना शब्द काढीना.
वाचक चांगदेव तांदळे, सूचक मुंडे सर. चला जरा घाईमध्ये गडबडीमध्ये यायचं आहे, कारण वेळ खूपच कमी आहे आता.
हो, अनाहती शक्ती जिथे असणाऱ्या माझ्या लक्ष्मणाच्या जिथे शरीराचा बंद पडलेला पुन्हा तिथे तयार करणार.
पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय. अगदी फक्त दोन शब्दामध्ये सर जरा सहकार्य करा.
ऐका, इथून मोरे आता वाचक सूचक बदलले जातील तेव्हा कुंडली सुद्धा घ्यायची नाही, सगळ्याला सूचना डायरेक्ट वाचायला चालू करा.
चंद्रपिढीला शय रोगे तरी निचलन राहे उगे सौमित्राच्या मने मेघे मेरे वेगे मूर्छित करून राहिला.
मनाचं दैवत असणारा चंद्र आहे. चंद्रानं असणाऱ्या लक्ष्मणाच्या हृदयामधली असली चलन विलन शक्ती मंद केलेली आहे. त्या चंद्राला शिक्षा लावून आणि ती परत आली. चला,
ऐसे दंडीने मी त्याची स्वयं विचवणे निज धर्माची जाणून संकल्प विकल्पाची उठविन सौमित्राचे निर्विकल्प.
यमाने जरी असणारा लक्ष्मणाचा माझ्या प्राण नेलेला असेल तर ते आम्हाला दंड करील आणि लक्ष्मणाला या ठिकाणी मी सावचित्त करील. प्रभू रामचंद्र असणारे त्या ठिकाणी क्रोधान्वित झालेले आहेत आणि रागामध्ये असणारे बोलू लागले.
ब्रह्मयाने बुद्धी केली मंद उडाविन त्याचे ब्रह्मपद सौमित्राचे निर्विकल्प शुद्ध स्वरूप पावबोध जव तरी.
बुद्धीचं दैवत असणारे ब्रह्मदेव आहे. त्या ब्रह्मदेवाने जर लक्ष्मणाची बुद्धी मंद केलेली असेल ब्रह्मदेवाला शिक्षा लावेल आणि लक्ष्मणाची असणारी बुद्धी पूर्ववत करील. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र बोलला.
रुद्र अहंकार केला शिव त्याचे सोहंकार करीना संवर्तकाचा अरुणादरी स्वरूपाभिमान गौ सौमित्र.
अहंकाराची असणारी देवता रुद्र आहे. त्या रुद्राने लक्ष्मणाचा अहंपणा असणारा मंद केलेला आहे. त्या रुद्राला शिक्षा लावेल आणि लक्ष्मणाची अवस्था पूर्ववत करील.
विष्णू येऊन या त्वरित कर सौमित्राचा वचित तरी तो करीना पदचित सर्वगत देश धरे.
चित्ताची अवस्था असणारी विष्णू दैवत आहे. त्या विष्णू जर लक्ष्मणाचं चित्त विचलित केलेलं असेल विष्णूला शिक्षा लावेल आणि लक्ष्मणाचं चित्त पूर्ववत करील. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र आवेशात आले.
लक्ष्मणाच्या हृदयात पुन्हा शोभा रघुनंदन अंतकांतक होऊन धनुष्य बाण सजिले.
अंतका अंतक होऊन अंतकाला म्हणजे काळालाही शिक्षा लावण्यासाठी प्रभू रामचंद्र म्हणले मी तयार आहे. धनुष्याला बाण लावला आणि काय करतात?
मारिना राक्षसा सकळ जाईन हे जगती तळ झाला क्रोधाने कल्लोळ काळ काळ रघुवीर.
थोडक्यात काय तर प्रभू रामचंद्र क्रोधान्वित झालेले आहेत, राग आलेला आहे. ही त्रिजगत असणाऱ्या या ठिकाणी जाळील, संपूर्ण ब्रह्मांड नष्ट करील. अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र बोलतायत.
आकाळ मांडला युगांत लोक पाळ बडित राम होता क्रोधाने वितडवला जाकी प्रळय रुद्र.
प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी रागात आलेले आहे, धनुष्याला बाण लावलेला आहे, ब्रह्मांड हलवलेला, ब्रह्मदेवाला प्रश्न पडला या ठिकाणी असणारा महाप्रलय होतो काय, पुन्हा मला पृथ्वी असणारी निर्माण करण्याची पंचायत पडते काय बघा.
ब्रह्म म्हणे काय झाले काय विना प्रळयात मांडिल्या दुने कल्प माझा वडे वडे पुन्हा कल्प सकळ ब्रह्मांड रचलो.
ब्रह्मदेव विचार करू लागला, अकाळी प्रलय काय आला, कशामुळे असणारी ही पृथ्वी हरवलेली आहे.
अशा प्रकारे त्या ठिकाणी ब्रह्मदेवालाही प्रश्न पडतो.
होता सकळ आरळ पळती मरकट सडते कोणी थोरवरा वानरवीरा पुढे झाले.
अशा प्रकारे प्रभू रामचंद्राला जेव्हा आवेश आला, प्रभू रामचंद्राचा राग पाहिला, सर्व त्या ठिकाणी डळमळीत झाले. थोर थोर वानर त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा राग शांत करण्यासाठी पुढे आले. कोण कोण आले म्हणतात सांगा.
नळाने आधी जामिवंत अंगद सुग्रीव कपिनाथ विभीषण शरणागत श्री रघुनाथ प्रार्थिती.
त्या ठिकाणी असणारे नळ नीळ जांबीवंत सुग्रीव असणारे अंगदादी जे वीर होते पुढे आले आणि सांगितले, देवा जरा क्रोध शांत करा म्हणले, अजून थोडा वेळ बाकी, निश्चित मारुतराय येतील.
पूर्ण अवतार रामराव काय करू प्रळय संपतस्य ब्रह्मदेव नळे सृष्टी पाव करवेना.
अहो म्हणजे असणारे भगवंता तुम्ही पूर्ण अवतारी आहेत. त्या ठिकाणी ब्रह्मदेवाला प्रश्न पडला की पुनश्च असणारी पृथ्वी मी कशी निर्माण करू. अशा प्रकारे तुम्ही थोडा रागाचं शमन करा, शांत व्हा. अशा प्रकारे असणारे वानरगण बोलू लागले.
आकळ प्रळय करिता बोला लागेल निजव्रता तू सकळा ते पाळिता निरापराध गाता नये करो.
हे देवा, आकारी जर तुम्ही प्रळय मानला तर तुमच्या बोलाला असणारा त्या ठिकाणी बाधा लागेल, तुमचा शब्द त्या ठिकाणी अप्रमाणित होईल, तरी तुम्ही आकारी प्रलय करू नका, थोडा धीर धरा. अशा प्रकारे वानर बोलू लागले.
एकाच्या अपराधासाठी सहारण सकळ सृष्टी ते प्रतिपालनाची गोष्टी केवी जगजती बोलावी.
देवा तुम्ही पाठीमागे सांगितलेलं आहे, एकाच्या अपराधासाठी संपूर्ण असणाऱ्या सजीवांचा संहार करणं योग्य नाही. आजही असणाऱ्या एका राजा रावणाचा जो असणारा आणि अपराधासाठी संपूर्ण पृथ्वीचा असणारा तुम्ही नष्ट करू नका, महाप्रलय करू नका. अशा प्रकारे सर्व वानर सेना आणि त्या ठिकाणी विनंती करते.
तू जनक सकळाचा पिता पिता माझा निरापराध निज बाळाचा सार कैसा करीतोसी.
देवा तू असणारा अधिकर्ता आहेस, एकाच्या अपराधासाठी संपूर्ण पृथ्वीचा संहार करू नकोस. अशा प्रकारची विनंती त्या ठिकाणी थोर थोर वानर पुढे करू लागले.
म्हणून धरिले दोन्ही चरण कृपया जो गुणी बाण तू कृपाळू रघुनंदन क्रोध पशमन करी रामा.
सुग्रीवादी वानर सेनेने भगवंताचे पाय धरले आणि सांगितलं, देवा तुमच्या रागाचं जरा उपशमन करा, क्रोध कमी करा, शांत व्हा.
भक्तजनाचा कृपाळ श्रीराम दिन वळला कृपा कलोळ प्रताप पाळो श्रीरामा.
जेव्हा सर्व वानरांनी असणाऱ्या प्रभू रामचंद्राला विनंती केली, पाय धरले, भक्तजनाचा कैवल्य सिंधू असणारा भगवान परमात्मा राग शांत झालेला आहे. काय करतात?
प्रशार्थ दिनाचा तक देखताचे एका एका वर्षोनी अकरा पापी सण विललेख दयाळुत्वे.
चातक पक्षाला असणारी त्याची तहान शमवण्यासाठी आकाशातील मेघ येतात, मेघामधून पाणी पडतं आणि त्या असणारी चातकाची तहान भागवली जाते. त्याप्रमाणे या वानर सेनेचं ऐकून भगवान परमात्म्याने राग असणारा शांत केलेला आहे.
निज भक्ताचे वचन अनुलंघित रघुनंदन केले क्रोधाचे उपशयन भक्त व गण वर्णन करिता.
निज भक्ताचं म्हणणं मानण्यासाठी, स्वतःच्या भक्तांनी केलेली विनंती ऐकण्यासाठी भगवान प्रभू रामचंद्र आपला राग शांत करतात. अशा प्रकारे
एका एकपणाची भीती एका जनार्दनी नातीने गोष्टी घाली तिसरी रामे मिती ब्रह्मत्व सृष्टी लावे.
ग्रंथकर्ते नाथमाऊली म्हणतात, त्यांचे सद्गुरू असणारे जनार्दन स्वामीला शरण सांगतात. अशा प्रकारे प्रभू रामचंद्राने असणारे भक्ताचं वचन ऐकलं, क्रोध असणारा शांत केला.
टोपावाल्यानं तयारीत राहायचे. टोपावाला.
बोला.
एका जनार्दना शरण प्रार्थना रघुनंदन केले क्रोधाचे उपशमन निज कृपाळ.
ग्रंथकर्ते एकनाथ महाराज आपल्या सद्गुरूला शरण जाऊन सांगतात, या अध्यायाच्या शेवटी असणारा भगवान परमात्म्याला जेवढा क्रोध आलता, राग आलता, तो शांत केला.
पुढील वाचक माने महाराज सूचक बाळासाहेब थोरात.
हा.
स्वस्ति श्री bhavarth ramayan युद्धकांड एक टीकयाम रघुनाथ क्रोधोपशमन नाम अष्टचत्वारिंशोत्तमाध्याय बोरा.
तोप लावे, तोप लावा, तोप लावे, तोप लावा, तोप लावे, तोप लावा.
ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय.
उठा, उठा, उठा.
ऐका, सर्व मंडळीला एक सूचना आहे. हा ज्यावेळेस लक्ष्मणजी उठ त्यावेळेस स्टेजवर समोर नारळ फुटला जाईल, हा पुंडलिक वरदे असा गजर होईल, त्यावेळेस सगळ्यांनी नारळ फोडायचे. अगोदर कोणीही गडबड करायची नाही, तर तुम्ही जागलेलं सगळं व्यर्थ जाईल बघा. त्याच्यामुळे ऐका, आणि आता झोपलेले सगळे उठवा. हा वाचा मारा महाराज, वाचा.
श्री गणेशाय नमः, श्री रामचंद्राय नमः. श्रीराम परतिता वानरगण शरणागत विभीषण सृष्टी आता कवळण केले औपशन व्रताचे.
सगळ्यांनी विनंती केली, प्रभू रामचंद्र आलेला राग शांत केला. बरा पुढं काय झालं वाचा.
शांत करणी कोपेशी अविटोनिया महावेशी काय बोलत या सुग्रीवासी सावकाशी पर्यचा.
राजा सुग्रीवाला जवळ बोलावलं, मोह उत्पन्न झाला. देवाधिदेव काय बोलतात?
पुढे घेऊन लक्ष्मणांगणाच्या बोलावून आदित्य पर्या दिवाना दशरथ नंदन बोलत.
अंगदाला जवळ बोलावलं, राजा सुग्रीवाला बोलावलं, काय म्हणतात?
सुग्रीवा करीस विनंती तू आवश्यक मित्र कार्यार्थी तुझे उपकार किती आम्ही वचन बोलावे.
ए राजा सुग्रीवा, अरे तुझे काय उपकार सांगावे, मला फेडता येत नाहीत बाबा. बोला बोला.
मजन बोलावे तर मला काय तोंड दावूया समाता पुढे विनयाच्या गता वचन
सगळं कार्य व्यर्थ गेलं. बिभीषणाला बोललो तेही खोटं झालं, सगळं खोटं ठरलं.
माझ्या अंतकाळीच्या वचन तो आपण सगळे घेऊन वानरगण किसकिद गमन करावे.
वानरगण सोबत घ्या, हा राजा सुग्रीव किष्किंधेला जा बरं.
विषय नाही सगळे आणि सर्व प्रकारे संरक्षण रावण करून या महाभागे जीवाविता जाओ.
बिभीषणाला सोबत न्या, हा राजा रावण मायावी येईल, त्याचा घात करेल.
व्रता जल्पोयाची आता रावणाची आदेशी घ्या विषयनाची निरंजयाती या व्यवसाय.
सगळं संपलं, सगळं संपलं, आता खोटं झालं. बोला.
व्रता गेला तो आपण या मारावीची रावण तू रावण विताया विभीषण प्रमे लक्षण व्यथा
रावण मारला नाही, लक्ष्मणाला उठवलं नाही, सगळं कार्य संपलं.
तो मित्राच्या निदबळ्या छातीनं रावणाचे शिसाळे ती व्रता गेले राणी भोकालीले सदृश.
मला असं वाटत होता माझा भाऊ पाठीमागे म्हणून राजा रावणाला जिंकू शकत होता. आता लक्ष्मण नाही, बरं पुढं काय?
रावण बापुडे सौमित्र बळे त्रिजगती नागावी रघुपती या त्या शक्ती या प्रतिता माझी.
लक्ष्मण असता तर रावण काय स्वर्ग मृत्यू पाताळ झाले रामराज्य काय होणे आम्हासी बोला.
सौमित्र माझा निज प्राण, सौमित्र माझ्या जीवना, सौमित्र पिया सबळ जाण त्रिभुवन
याला म्हणतात बंधू प्रेम, भावा भावाचं प्रेम. अरे लक्ष्मण तर सर्वस्व आहे, बाकी काय बोला.
सौमित्र माझी तुझी गती, सौमित्र माझी अग्रती रक्ती, सौमित्र माझी आगळ शांती श्री जगती माझा
स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये एकच आहे, लक्ष्मणजी माझं सर्वस्व आहेत बोला.
सौमित्र माझा निदान, सौमित्र माझा विसावा, सौमित्र माझा बोलावा, सौमित्र विना जीवा जीवा पण कैसे.
सौमित्र नसेल तर माझ्यामध्ये देव म्हणतो, देव बघा हा राम म्हणतात माझ्या जीव नाही, काय अवस्था आहे बोला.
रावणा बापू, रावणा बापू.
सौमित्र करिता येते काही नाही या रघुनाथ जळो जळ या जीवितात या निंदित लौकिक.
तीन लोकांमध्ये कृती होती अपकृती झाली लक्ष्मण गेल्यामुळं.
बिभीषणा तारुणी मी झालो सकळाचा मी उत्तरांना बोलावे अवचनी लाज मनी सकळ.
काय बोलावं लाज वाटते, लाज कसं या आणि त्रिजगतामध्ये तोंड दाखवून लाज वाटते महाराज.
तुझा आचरण सामर्थ्य तरी विठो मी याला गणाता बेसी घ्याच्या नागता मदराला मुक्त तू करी.
मला मुक्त कर राजा सुग्रीवा, सर्व भार घालोनी या भार राहिलो निश्चिंती. राजा सुग्रीवावर भार टाकला.
इतुकीने मिया तुमचा कृतोपकारी जन्माचा ऋणी सकळाचा भवतवाचा काय बोलू.
काय बोलावं, सर्व जन्माचा ऋणी झालो राजा सुग्रीवा.
म्हणून घातलं जाता का सुग्रीव तुझ्या धरल्या चरण.
हा राजा सुग्रीवाचं चरण धरलं महाराज, पाया पडू लागला. देव असणारा स्वतः आणि त्या ठिकाणी असणारा बोलू लागलेला आहे. बॅटरी लावा, बॅटरी लावा, बॅटरी लावा.